गारगोटी आगाराच्या महिला प्रवासी संख्येत चांगलीच वाढ झाली आहे. त्यामुळे आगाराच्या उत्पन्नात भर पडू लागली आहे. दिवसभरात तब्बल बारा हजार महिला या आगारातून प्रवास करतायत. मात्र गाड्यांची संख्या कमी पडत असल्यानं त्याचा फटका प्रवासी वर्गाला बसू लागलाय. गारगोटी आगाराला वीस नव्या गाड्यांची आवश्यकता आहे. राज्य शासनानं एस टी तिकिटात महिलांना पन्नास टक्के सवलत दिल्यामुळं भुदरगड तालुक्यातील एस टीतून प्रवास करणाऱ्या महिलांच्या संख्येत प्रचंड वाढ झाली आहे. त्यामुळं बहुतांशी गाड्या हाऊसफुल झाल्यात. त्यातच लग्न, स्वागत समारंभ, साखरपुडा, वास्तुशांती यासारख्या समारंभाचाही हंगाम जोरात सुरू असल्यामुळं प्रवासी संख्येतही दैनंदिन वाढ होतीये. परिणामी बसेसची कमी जाणवू लागली आहे. गारगोटी आगारात सध्या पन्नास राज्य परिवहन महामंडळाच्या आणि वीस खाजगी बसेस आहेत. आगारातून दररोज एकोणतीस हजार किलोमीटर प्रवास इथल्या बसेस करतायत. त्यातून आगाराला प्रतिदिन सुमारे नऊ लाखांचं उत्पन्न मिळतंय. सुमारे पंचवीस हजार प्रवासी प्रतिदिन प्रवास करतायत. त्यांच्यासाठी चालक, वाहक असे सुमारे दोनशे पन्नास कर्मचारी कार्यरत आहेत. मुंबईसाठी चार तर पुणेसाठी बारा बसेस, रत्नागिरी, अक्कलकोट, नाशिक, सोलापूर या लांब पल्ल्याच्या मार्गावर बसेस धावतायत. मात्र गारगोटी आगारात बसची संख्या अपुरी पडू लागल्यामुळं सात ठिकाणच्या वस्तीच्या बसेस बंद करण्याची वेळ आली आहे. त्याचा फटका खेड्यापाड्यातील प्रवाशांना बसतोय. दुसरीकडे वाढत्या तापमानामुळं बसचे टायर पंक्चर होण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. बऱ्याचदा इंजिन गरम होऊन बसेस बंद पडतायत. त्यामुळं गारगोटी आगाराला वीस नवीन बसेसची आवश्यकता आहे.